मूर्तिजापूर तालुक्यातील टिपटाळा व खापरवाडा येथील शेतकरी शेतात काम करत असताना त्यांच्या अंगावर वीज पडून त्यात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 11 जून रोजी घडली होती. या दुर्घटनेत तालुक्यातील टिपटाळा येथील शेतकरी शालिग्राम डोंगरे आणि खापरवाडा येथील तरुण युवक शुभम राजेंद्र टापरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी मृतकांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करत शासनाकडून भरीव आर्थिक मदतीचे आश्वासन दिले होते. त्यानुसार प्रशासकीय अधिकाऱ्यांना तात्काळ सूचित करून सदर पीडित कुटुंबाला प्रत्येकी 4 लाख रुपयांच्या आर्थिक मदतीचा धनादेश देण्यात आला आहे. नुकतेच या धनादेशाचे वितरण मृतकांच्या कुटुंबियांना करण्यात आले. त्यावेळी आमदार पिंपळे यांच्यासह उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांची प्रामुख्याने यावेळी उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.